नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं. आमच्या आप्पा महाराजांनी पिक्चर दाखवलं, तुमचं आमचं जमलं. चला म्हणा आप्पा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. चला सुंदर अशी गवळण. विठाला विठाला.
छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना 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 छुम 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 छना. घेऊनी पाणी अशी जाता पायी वाजती पैंजण. पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायात पैंजण. छुम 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 आ छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना. घेऊनी मथुरेशी जाता पायी वाजती पैंजण. ही पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायात पैंजण. आ छुम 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 आ छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना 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 छुम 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 छना ना ना. जनार्दनी पूर्ण कृपेने पायी वाजती पैंजण.
पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायी वाजती पायात पैंजण. छुम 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 चना ना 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 छुम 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 चना ना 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 हा छुम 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 चना ना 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 छुम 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 चना ना ना. छुम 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 चना ना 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 छुम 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 चना ना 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 छुम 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 चना ना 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 छुम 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 चना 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 ना ना.
वा आप्पा वा.
हॅलो हॅलो, ऐका ऐका, या गवळणी करता आपल्या गावचं भूषण श्री हरिभक्त परायण किसन महाराज जाधव यांच्यातर्फे पाचशे एक रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. टाळ्या वाजवा एकदा जोरात.
मंडळ आभारी आहे.
थोडं वरी घ्यायला थोडं. चला. ऐश्याग्य विभग्य गद्भाग्य माय शेवंता बाय वाड रकमा बाय वाड तारा बाई वाडगे माय तुला एक फुईन एका नांदिरी आंध्र गंगाबाई वाडगे माय ताराबाई वाडगे माय तुला लेक फुईन. अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा बोईल बुरगुंडा बोईल बुरगुंडा बोईल ग
होईल ग बया तुला बुरगुंड होईल ग.
बुरगुंडा बोईल ग तुला बुरगुंडा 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 बोईल ग या पप्या तुला बुरगुंडा बोईल. आहा बुरगुंडा बोईल वाडगे माय, संजयची आई वाडगे माय, रवल्याची आई वाडगे माय, बिब्याची आई वाडगे माय, दुर्पेची आई वाडगे माय, तुला लेक होईन.
हा भैया तुला
अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरिले. ऐका मावशी, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं नाही हो, कुंकू राहिलं नाही. कुंकूवाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. हा, का टिकली लाव आरशाला, का टिकली लाव भिताडाला, का टिकली लाव कुठं बाथरूमच्या पाईपाला. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. आणि कुंकवाचं महत्व जर ऐकावं वाटत असेल, ऐ कारभारी, ऐ बस खाली उठून चाललाय आणि खाली बघतो. हा, कुंकवाचं महत्व जर ऐकावं वाटत असेल तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्या वेळेस अरण्यामध्ये सीतामय्या भांगामध्ये कुंकू लावायच्या, भांग हा सेंदूर लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले आणि उपस्थित झाले आणि हनुमंतरायाने सीतामय्याला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे भांगामध्ये कुंकू लावता, हे सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय? त्यावेळेस आमच्या हनुमंतरायाला खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. ते सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, शोधभक्ती भावे बोराटी हाती धरले, बुरगुंड वैतला.
बुरकुंडा होईल ना, बुरकुंडा होईल, बुरकुंडा होईल ना, बुरकुंडा होईल.
आहा वाडगे वाडगे माय, वाडक्या का वाडके वाडके.
माय.
बघ दादा इकडं ठोकळची ठोकळं बसलं की बघ, वाढायच्या नावानं इके अर्धी कोर भाकर घेऊन ये, घटघट पिठले घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शेंग देते, मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा देते. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. कच्चाई बेवाड, मच्छाई बेवाड, वराई बेवाड, वामनाई बेवाड, गोधाई बेवाड.
नाही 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 नाही, बस बस बस, शांत बस शांत बस. किसना आपला मामा आहे, घेऊन येतो तुला कुरकुस पडा बिस्कुट पडा. शांत बस. त्याव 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 नाही, शांत बस शांत शांत बस शांत बस. नाही ग नाही ग, सिस्टीमवाला घेऊन येतो. नाही नाही नाही, शांत बस शांत बस शांत बस. बस की मोड द्या, बस की बस की शांत बस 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 की बस बस. बापावर गेलं, कुठे गेलं ती? ए कुत्रे चावतील तिकडे, लय लांब जाऊ नको. वाडगे माय ज्ञानदेव निवृत्ती सोपान नामदेवादी संत जन अस सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले सेबाई बुरगुंडा होईल का बुरगुंडा होईल हा. वाडगे माय वाडके दादा वाडके. तुम्हाला काय मोदीचं दोन हजार रुपये पडत नाही ते काय? वाडा की काहीतरी. आलं बघा, आलं आलं पप्पा आलं पप्पा आलं पप्पा आलं, घेऊन येतो तुला कुरकुस पडा बिस्कुट पडा. नाही ग नाही ग नाही ग, पप्पा वाढतो का नाही? वाढतो का नाही? वाढ की काहीतरी. तुम्ही कंगाल बँकेचा चेअरमन दिसतोय. वाडगे माय वाडक्या का वाडके ए वरळीच्या का का बघते का तोंडाकडं मका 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 वाढायच्या नावानं बोंबा बोंब. वाडकी काहीतरी भिकाऱ्याला लातूरवरनं भिकारी आलं तरी बी मावशी काय वाढना. वाडकी काहीतरी वाडकी वाडकी घेऊन आलं घेऊन आलं घेऊन आलं बाबा आलं बाबा आलं बाबा. नाही नाही नाही.
गंगा भीष्म शिवाजीराव जाधव पाचशे रुपये.
गंगा
गंगा भीष्म शिवाजीराव जाधव शिवाजीराव
गंगा भीष्म शिवाजीराव जाधव यांच्याकडून या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद.
गंगाधर पितळे शंभर रुपये.
गंगाधर पितळे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद.
ज्ञानेश्वर प्रल्हाद जाधव शंभर.
ज्ञानेश्वर प्रल्हाद जाधव यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. सिस्टीमवाला वाढ की तू बी धंद्याला चालाय मी बी धंद्याला चाली, वाढ की काहीतरी आपल्यातल्या आपल्यात होते. अरे दोन माईक वाढतील तुझे, वाढ की काहीतरी.
बाबाराव जाधव शंभर.
बाबाराव जाधव यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद.
वाडकी काहीतरी जळतंय बघ, कट्ट मिन्या जातंय लगेच. दे मग चल. हं. आपले आदरणीय श्री हरिभक्तपरायण भागवताचार्य श्री हरिभक्तपरायण संतोष महाराज पवार यांच्याकडून या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. सुंदर असे जोरदार टाळी वाजवा जरा. नारायण जाधव यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. सिस्टीमवाल्यानं वाढलं की त्याचं नाव घेते आता चांगलं. कृष्णा महाराजाकडं तो काय मधला एजंट आहे का? वाढ की बी तुझ्या केशातलं काय तर ती बी कृष्णाच आहे ती का? नाही ना गोविंद. <laughs> थांबा. आपल्या करंजी नगरीमध्ये आज भारुड, भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा. आमच्या गोविंदरावाने पिक्चर दाखवला, आंधळा मारतोय डोळा. <laughs> वाडगे माय. सिस्टीमवाले यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस. त्यांच्यासाठी एक नाव घेते. सिस्टीमवाला नाव काय तुमचं? माऊली. अगं बया, बरं झालं हे मग जुळलं, कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव माऊलीच होतं. ऐका नाव घेते, ऐका ऐका, सुंदर नाव घेते ऐका. रुंजून जाते खिडकी वाट पाहते खिडकीला तीन तारा अडकी त्याला घुंगरा बारा सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा तिकडून व्यापारी करते पदर घालते वारा. वाड्यात वाड्या सात वाड्या सात वाड्या सात दरवाजा सात दरवाजाला सात कुलप सात कुलपाची होती मी किल्ली उघडते देवखोली देवखोलीत होता खाटखाटावर होती गादी गादीवर होती उशी उशीवर होती बशी बशीत होता कप कपात होता दूध दुधात पडली माशी. आमची मा आमचे माऊली गेले काशी, तर त्यांच्या नावानं धरती येणारी एकादशी.